नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून आपण अशोक सराफ यांना ओळखले जाते. हे प्रेक्षकांचे खूपच लाडके अभिनेते आहेत. त्यांनी एकेकाळी बरेच सिनेमे गाजवले. यांचे सिनेमे प्रेक्षकांना प्रचंड आवडतात, कारण ते चित्रपटामध्ये विनोदी भूमिका साकारत असतात. त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. परंतु अशा विनोदी अभिनेत्यावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. नुकतंच अभिनेत्री सीमा देव यांचे दुःखद निधन झाले आहे. यांचं अशोक सराफ यांना खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दुर्दैवी निधन झाले आहे. मुंबईतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी जवळपास ऐंशी हिंदी आणि मराठी सिनेमामध्ये काम केले आहे. त्यांचा अभिनय प्रेक्षकांचा प्रचंड आवडला होता, त्यामुळे त्या प्रेक्षकांच्या मनात जिवंतच आहेत. गेल्या वर्षभरापासून त्या आजारी होत्या. त्याचप्रमाणे दोन वर्षांहून अधिक काळ त्या अल्झायमर या आजाराशी झुंज देत होत्या, त्यामुळे त्यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने मराठी तसेच हिंदी कलासृष्टीसोबतच अशोक सराफ यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण सीमा देव या अशोक सराफ यांच्या मोठ्या बहीण होत्या. अशोक सराफ हे त्यांना बऱ्याच दिवसापासून बहीण मानत होते. त्यांच्या निधनावर अशोक मामाने बऱ्याच प्रतिक्रिया दिल्या आहेत. हे खूपच वाईट झाले. एक देखणी, सुंदर नटी आणि अभिनयाची जाण असणारी शालीन नटी गेली, असे ते म्हणाले आहेत. अशा काही आठवणींना उजाळा देत अशोक मामा भावूक झाले आहेत. तर मित्रांनो, अशोक सराफ हे अभिनेते तुम्हाला आवडतात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.